पाच पाच
बाप्पाकडे माग, भांडणं जरा कमी होते, राग कमी होते माझा. आज काय आज काय स्पेशल काय आमच्यासाठी?
स्पेशल म्हणजे आज
अरे तर डेकोरेशन तर मस्त केलं आहे, छान आहे डेकोरेशन.
यावर्षी डेकोरेट.
आरती झाली समाप्त, आता काय चालू आहे?
भोजन.
जेवणाचा कार्यक्रम. वडे कुठे आहेत?
नाही पोळी आहे.
<laughs> वडे नाही, ती पुरणपोळी आहे. कोशिंबीर तुम्ही बनवली ना? छान होती कोशिंबीर, मस्त होती.
तर त्यांच्या इकडे जाऊन तो बसायचा, थोडा कलर मारायचा, थोडा बघायचा, मग सगळे गणपती Bappa घेऊन जायचं. तर त्याच्या मनात पण एक अशी आवड निर्माण झाली की आमच्या घरी पण गणपती Bappa.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर माझं नाव आहे रोहन किशोर धुरी.
माझं नाव आहे तेजस्विनी रोहन धुरी.
तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. जसं की गणेशोत्सव आसन सुरूच आहे, तर सर्व तुला सगळ्यांना गणपती Bappa मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
तर गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही खूप प्रतिसाद दिलात. आम्ही आमच्या आत्याच्या घरी गेलो गणपती बाप्पाच्या पाया पडायला. तर आज आम्ही तसंच जाणार आहोत. आमचे एक ओळखीचे खास व्यक्ती आहेत, म्हणजे आम्ही ह्याच्या अगोदर त्यांच्याकडे व्हिडिओ बनवली होती त्यांच्या शॉपची, पूर्ण टॉयचे कलेक्शन्स वगैरे कले केलेले व्हिडिओमध्ये आणि खेळणी वगैरे त्यांच्याकडे बरेच सारे शॉपमध्ये त्यांचे कलेक्शन्स आहेत खेळणींचे लहान मुलांसाठी. तर त्यांच्या घरी आम्हाला आमंत्रण मिळालं आहे गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी, आम्ही तिकडे चाललो आहोत. तर ते आज या व्हिडिओच्या तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर जास्त वेळ नका, व्हिडिओ सुरुवात करूया. चला तर भेटूया व्हिडिओमध्ये.
व्हिडिओमध्ये
तर फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत त्यांच्या एरियामध्ये. आता आतमध्ये जाऊ घरामध्ये. आम्ही पोहोचलेलो आहोत. समोर आम्हाला दादा दाखवायला आले घर. तर आता आतमध्ये आलोय आम्ही. चला, समोरच गणपती बाप्पाची मूर्ती आपण पाहू शकतो. तर दादा, तुमची तर ओळख झालेलीच आहे पहिल्यापासून. तुम्ही आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये काय ना काय शॉपचे प्रोडक्ट दाखवता, बरोबर आहे? तर आज तुमच्याकडे आम्ही गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आलो आहे, तर आपल्या फॅमिलीची ओळख करून द्या ना.
ही माझी पत्नी प्राची नाचणेकर, ही माझी मुलगी, मोठी मुलगी सानवी नाचणेकर आणि माझा मुलगा अयांश नाचणेकर.
ओके ओके ओके. आणि गणपती Bappa तुमच्याकडे किती वर्षापासून आहेत तरी आता?
आमच्या हे सातवं वर्ष चालू आहे, सातवं वर्ष बापरे.
ओके, सातवं वर्ष. ओके. आज काय आज काय स्पेशल काय आमच्यासाठी?
स्पेशल म्हणजे आज
पुरी, खीर, भाजी.
नंतर कळेलच आम्हाला. <laughs> ठीक आहे, ठीक आहे.
हळू. हम्म. हा, ते हातावरच आडवं ठेव. हा, आडवं आडवं. हा.
हां.
चार पाच पाच.
बाप्पाकडे माग, भांडणं जरा कमी होते, राग कमी होते माझा, नवऱ्याला कमी ओरडू दे. तर आता आरती सुरुवात होणार आहे, तर आरतीला तुम्ही सुद्धा या.
पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ताफळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव देव जय देव जय श्री शंकरा, हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नेमी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, भक्तीचे उदर श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा गळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
Bappa Morya रे मोरया रे Bappa मोरया रे.
अरे तर डेकोरेशन तर मस्त केलं आहे, छान आहे डेकोरेशन.
हा, या वर्षीचं डेकोरेशन माझी मुलगी सानवीने केलं.
अरे वा, म्हणजे तिचा कॉन्सेप्ट होता का असं करायचं?
ती सांगेल तुम्हाला.
कसं काय तुला आठवलं, म्हणजे कसं कसं डेकोरेशन वगैरे करायचं, म्हणजे अशा टाईपमध्ये करायचं, म्हणजे स्वतः काहीतरी करायचं.
माझी इच्छा होती करायची.
ते रेडीमेड आणण्यापेक्षा आपण स्वतः बनवलेलं बरं, बरोबर ना? आरती झाली समाप्त, आता काय चालू आहे?
भोजन.
जेवणाचा कार्यक्रम. सगळे जेवायला बसलेत मंडळी, इथे वहिनी बसल्यात, एक एक रेसिपी बाहेर काढतायत. <laughs> इथे काय काय वाढलंय का? भात भात वाढते ना, भात, पुरणपोळी आहे आज, पुरी आहे.
भात, पुरणपोळी, वडे आहे. हा, पुरी आहे.
वडे कुठे आहेत?
नाही, पुरी आहे.
<laughs> वडे ना, ती पुरणपोळी आहे. अरे ती पुरणपोळी आहे आणि पुरी आहे मग, आणि खीर आहे ना, हा, खीर पण आहे.
पुरी आहे, पुरी आहे. हो, ठीक आहे. पुरी
चला तुम्ही सुद्धा जेवायला या.
बरं झालं.
चला मी पण जेवायला घेतो, तुम्ही सुद्धा या जेवायला, बरोबर की नाही का?
हा,
बोल जेवायला या, का एकटी एकटीच खातेस की काय?
जेवायला या.
<laughs>
मग रोहन आणि तेजू, जेवण कसं झालं?
हा, मस्त होतं.
आवडलं की नाही?
नाही, जेवण छान होतं,
हो, आवड.
हां.
आवडलं एकदम. अं, पुरणपोळी खूप मस्त होती, पुरणपोळी एकदम मऊ आहे, मऊ आहे एकदम
आणि कोशिंबीर?
कोशिंबीर पण छान होती.
चांगली होती.
कोशिंबीर.
कोशिंबीर तुम्ही बनवली ना? हा, छान होती कोशिंबीर, मस्त होती.
जेवण खूपच मस्त होतं, आवडलं. पोट एकदम भरलेलं आहे, भरगच्च झालेलं आहे पोट आता.
छान छान. असंच पुन्हा दरवर्षी तुम्ही या नक्कीच गणपती दर्शनाला आणि जेवायला सुद्धा.
हो नक्की नक्की येऊ ना आम्ही.
हो.
हो नक्की नक्की. चला मग निघतो दादा आम्ही पण, पुढच्या वर्षी होतं परत.
हो नक्की. हो नक्की.
हम्म, चला बाय. तर इथून आता आमचे बाप्पाचे दर्शन करून झालेले आहे. तर इथून आम्ही बाहेर पडल्यावर तर बघू अजून कुठे जायला मिळालं तर नक्की तुम्हाला या व्हिडिओच्या मध्ये दाखवण्याचा प्रयत्न करत राहू. तर तुम्ही व्हिडिओ मार्फत दर्शन तर घेतलं असाल गणपती बाप्पांचे. तर आता आम्ही चाललो आहेत माझ्या मित्राकडे, त्यांच्याकडे सुद्धा गणपती बाप्पांचे आम्ही दर्शन करायला चाललो आहोत. तर या व्हिडिओ तुम्हाला तेही सुद्धा पाहायला मिळेल. चला तर मग आपण तिकडे जाऊन गणपती बाप्पाचे दर्शन घेऊया.
आता आम्ही पेढे घ्यायला आलो गणपती बाप्पासाठी
पेढे घेणार आहे ना, आणि काय घेणार आहे?
आणि हार. बॅग कुठं झाला माझा दादा? हा.
राहिलं ना.
हाय. छिबी छित घरी
असिस्टंट ठेवले मी.
बरोबर.
लागलं. जाना भारी केलंय बाबू.
कमी करतो.
नाही
तेव्हा मी गॅस जळूच ना.
ते तर अक्षयला आज मला विचारायचं आहे. अक्षय ऐक ना, गणपती Bappa घरी विराजमान झाले तुमच्या, बरोबर आहे?
हा बोला.
तर अशी आवड का निर्माण झाली म्हणजे घरी आणण्याची?
हा, आधी सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती Bappa आमच्या, माझा लहान भाऊ जेव्हा तो सात का आठ वर्षाचा होता, त्याला गणपती बाप्पाची खूप आवड होती. तर त्याने जे गणपती बाप्पाची जे मूर्ती तयार करायची, तर त्यांच्या इकडे जाऊन तो बसायचा, थोडा कलर मारायचा, थोडा बघायचा, मग सगळे गणपती Bappa घेऊन जायचा. तर त्याच्या मनात पण एक अशी आवड निर्माण झाली की आमच्या घरी पण गणपती Bappa येऊ दे. मग तो तिकडचे जे माती राहायचे, मग ते माती घेऊन घरी यायचा आणि असे छोटे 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 करून एवढूसा गणपती Bappa बनवलेला. त्यानंतर मग तिकडचे सगळे मुलं आणि सगळ्यांनी मिळून ते गणपती बाप्पाची स्थापना केली आणि ते वर्षानुवर्षान वर्षानुवर्षान करून आता गणपती बाप्पांचा विराजमान आमच्या घर घरी आलाय आणि ते बावीस वर्ष होत आले आता पूर्ण.
ओके, बावीस वर्ष झाली पूर्ण?
बावीस वर्ष, बावीस वर्ष पण होतं, त्याच्यापेक्षाही जास्त झाले असेल, पण आता आम्हाला एवढं काय आयडिया नाही, कारण आम्ही नोंद नाही केलेली त्यावेळेस.
जास्तच झाली आहेत. ओके, बरोबर बरोबर. आणि त्यांना यायचं तर आपल्या बरोबर घरी येतातच, प्रश्नच नाही.
त्यांचं काहीच नाही. बाप्पांनी कधी असं काय त्रास दिला नाही घरी, आरामात आले आहेत एकदम, सगळ्यांची सेवा करायची इच्छा झाली सगळ्यांनी, बाप्पा स्वतःहून सेवा करून घेतात सगळ्यांची, बरोबर सेवा करतो.
हम्म, बरोबर बरोबर, ते तर आहे.
मग जसे बाप्पांची इच्छा असते आपण करतो आणि चालत राहतो. गणपती बाप्पा मोरया बोलत बोलत.
ओके ठीक आहे, खूप चांगल्या रीतीने माहिती सांगितलीस तुझ्याकडची, तुझा अनुभव आम्हाला खूप चांगल्या रीतीने सांगितलास. ठीक आहे. गणपती Bappa मंगलमूर्ती उंदीर मामा की.
मोरया मोरया जय.
तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट करून कळवा आणि तुम्ही सुद्धा या व्हिडिओच्या मार्फत गणपती बाप्पाचे दर्शन नक्कीच केले असाल. तर असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत नवीन नवीन विषय आणण्याचा प्रयत्न करत राहील. तर गणपती बाप्पाचा प्रत्येकाचा अनुभव कसा असतो याच्यातून पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला की माझ्या मित्रांचा अनुभव पण तुम्हाला सांगितला या व्हिडिओच्या माध्यमातून, तोही कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा. आणि गणेशोत्सवाच्या पुन्हा एकदा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ आपण इकडेच संपवूया. चला तर स्वस्त आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया. मोरया. जय.